नमस्कार मित्रांनो, Atharva MCQ Publication चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, D.Ed B.Ed धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. कंत्राटी शिक्षक भरतीच्या जाहिराती सुरू झालेल्या आहे. अनेक जिल्ह्याच्या जाहिराती आलेल्या आहे. तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला नेमकं कळून येईल की कोणत्या जिल्ह्याची जाहिरात आलेली आहे आणि आपल्याला फॉर्म कधी भरायचा, आपल्याला फॉर्म नेमका ऑनलाईन भरायचा आहे की ऑफलाईन भरायचा आहे. तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला या जाहिराती पण माहिती होणार आहे आणि फॉर्म नेमका कसा भरायचा तर त्याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण हे चॅनल नवीन आहे आणि स्पेशली आपल्यासाठी बनवलेलं आहे. त्यामुळे कृपया करून सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका हा व्हिडिओ. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया त्या जाहिराती. तर बघा मित्रांनो, अनेक जिल्ह्याच्या जाहिराती ह्या येणे सुरू झालेल्या आहे आणि त्यानुसार सर्वात पहिली जी काही जाहिरात आलेली होती ती बुलढाणा जिल्ह्याची आलेली होती आणि त्यामध्ये अनेक उमेदवारांना आपल्या व्हिडिओमुळे फायदा पण झालेला आहे आणि अनेकांनी तो फॉर्म पण भरलेला आहे आणि संबंधित जिल्हा परिषदेचा जो काही शिक्षण विभाग प्राथमिक येथे तो फॉर्म जमा पण केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, लगेच आता या ठिकाणी यवतमाळची पण ऍड आलेली आहे, त्यानंतर नागपूर जिल्ह्याची पण ऍड आलेली आहे आणि त्यानंतर सध्या ठाणे जिल्ह्याची ऍड आलेली आहे. या तिन्ही जिल्ह्याची जाहिरात आलेली आहे कंत्राटी शिक्षक भरती करण्यासंदर्भात. त्यामुळे आपण ज्या जिल्ह्याशी संदर्भात असाल किंवा ज्या जिल्ह्यामध्ये आपल्याला असं वाटतं की आपण फॉर्म भरायला हवा तर त्या जिल्ह्यात लगेच अप्लाय करा. संबंधित जिल्हा परिषदमध्ये जा, तिथला जो काही एज्युकेशन डिपार्टमेंट आहे प्राथमिक त्यांना भेट द्या, तिथून तो फॉर्म कलेक्ट करा, शेवटची तारीख काय आहे तर ते विचारून घ्या आणि लगेच फॉर्म भरा, म्हणजे आपल्या हातातून ही संधी जाणार नाही. कारण बरेच कॅन्डिडेट काय आहे, फक्त इकडे विचारत राहतात की या जिल्ह्याची ऍड कधी येणार आहे, फॉर्म कसा भरायचा, नेऊन कसा द्यायचा. परंतु मित्रांनो, हे प्रश्न तेवढे आपल्यासाठी महत्वाचे नाही. आपल्यासाठी हेच महत्वाचं आहे कोणत्या जिल्ह्याची ऍड आली आणि जर ऍड आलेली नसेल तर संबंधित जिल्हा तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहत आहे तर त्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषदला जाणे आणि शिक्षण विभागाला भेट देऊन त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्याची ऍड कधी येणार आहे तर या संदर्भात चौकशी करणे आणि तिथून आपल्याला रिसरपणे माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर आपलं जे चॅनल आहे तर या चॅनलच्या माध्यमातून ज्या जिल्ह्याची ऍड पेपरवर माहिती होणार आहे किंवा तशा प्रकारचे परिपत्रक आपल्याकडे उपलब्ध होणार आहे ते लगेच आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पब्लिश करणार आहे. तत्पूर्वी जर आपल्या जिल्ह्याची अजून ॲड येत नसेल तर आपल्याला जिल्हा परिषदमध्ये जावं लागेल, शिक्षण विभागाला भेट द्यावी लागेल आणि चौकशी करावी लागेल. तर मित्रांनो, तुर्तास आता तरी या 3-4 जिल्ह्याच्या ॲड आलेल्या आहे, त्यानुसार तिथे फॉर्म भरा. कोणताही कॅन्डिडेट कोणत्याही जिल्ह्यासाठी फॉर्म भरू शकतो, त्यामुळे अजून या ठिकाणी वयाचं पण काही बंधन नाही, तेवढं कमाल आणि किमान वयोमर्यादा एवढंच म्हटलेलं आहे, परंतु स्पष्टपणे वयाचा असा निर्देश केलेला नाही. त्यामुळे आपण सुद्धा या जागांसाठी फॉर्म भरू शकता आणि अनेकांना यातून जॉब मिळू शकतोय. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. हे चॅनल नवीन आहे त्यामुळे लवकर हे सर्चमध्ये येणार नाही, तर त्यासाठी कृपया करून सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला कंत्राटी शिक्षक भरती संदर्भातली जे काही नवीन अपडेट आहे तर त्याची माहिती तात्काळ आपल्यापर्यंत पोहोचवता येईल. धन्यवाद मित्रांनो.